ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमराठमध्ये वीस फूट उंचीच्या बगाडाची नवलाई. उमराठ हेदवीची ग्रामदेवता श्री नवलाई देवीचा देव दिवाळीनिमित्त उत्सव. गुहागर तालुक्यातील उमराठ हेदवी गावची ग्रामदेवता श्री नवलाई देवीचा देव दिवाळीनिमित्त बगाडा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामदेवता श्री नवलाई देवीचा बगाडा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असतो. या उत्सवासाठी महाराष्ट्रभरातून पर्यटकांसह भाविक उपस्थित होते.
या बगाडा उत्सवामध्ये श्री नवलाई देवीच्या मंदिरासमोरील वीस फूट उंचीच्या लाकडी खांबावर चाळीस फूट लांबीचा लाट गोलाकार फिरवली जाते. शिवकालीन पद्धतीची ही रचना असून लाटेच्या दोन्ही टोकांना काकरांदी या झाडाच्या वेली बांधल्या जातात. शेकडो वर्षापूर्वी स्थापन झालेल्या या देवीच्या मंदिरासमोरील प्रांगणात गावातील मानकरी यांनी नवसपूर्ती स्वतःच्या पाठीवर तीक्ष्ण लोखंडी आकडे टोचून घेऊन देवीच्या नावाचा जयघोष करत लाटेवर स्वार होतात. त्यावेळी त्यांना कसल्याही प्रकारची इजा होत नाही, हे या उत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. देवीच्या मानाचा आकडे टोचण्याची परंपरा आजही कायम आहे. यावर्षी मानाचा आकडा हुक सौरभ सुभाष गावणंग डाकवाडी यांनी पाच फेऱ्या पूर्ण केल्या व नवसाचा आकडा सचिन सखाराम गावणंग उमराठ धारवाडी यांनी सात फेऱ्या पूर्ण करून केल्या. तसेच सुभाष सोनू गावणंग डाकवाडी यांना टोचण्यात आला. मुखामध्ये आकडे टुपुले नवस पावले असा मुखात नामघोष करत हातामध्ये घंटा वाजवत प्रदक्षिणा पूर्ण करण्यात आली. आकडा टोचण्याचा मान हेदवी अनंत राऊत व कुटुंबाला असतो. देवीच्या साक्षात्काराला आव्हान देण्यासाठी ब्रिटिश काळापासून आतापर्यंत स्वतःला सुरक्षित म्हणवणारे अनेकजण पुढे आले. मात्र देवीच्या श्रद्धेचा साक्षात्कार झाल्यावर ते सुद्धा देवीचे भक्त झाले. देवीकडे बोललेले व पूर्णत्वास गेलेले नवस फेडण्यासाठी आकडे टुपवून घेताना त्या दिवशी सूर्योदयापासून आकडे टुपून घेईपर्यंत तोंडातील थुंकीही पोटात न घेता भक्तगण उपवास करतात. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.